शूटिंग करायचं.
मला सांग तू खरं खरं काय बोलला सरांना आता? माझ्यासोबत झालंय पण मला पछतावा आलाय. कशाचा पछतावा आलाय तुला? खरं खरं सांग. मी मजा करत नाही बरं का बाळा.
मी मजा करतोय. गुदू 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 गुदू.
कशाची मजा? गोदू गोदू नाही, मला सांग तू. सरांचा फोन चालू होता आता. हे बघ, हे टाइम पण दाखवते मी सगळ्यांना. हे बघा, दिसत असेल 11:38, म्हणजे आता 11:55 झालेले आहे. तुम्ही बघू शकता. आमच्या डायरेक्टर सरांचा, घुले सरांचा मला कॉल आला होता. मी जस्ट 2 मिनिटासाठी किचनमध्ये गेले तर हा त्यांना काय सांगतोय की मी पण पस्तावलोय, म्हणजे माझ्यापेक्षा चांगली कोणतरी तिच्या आयुष्यात आली होती. काय कोणाला पस्तावलं तू?
केस पकडायचे. अरे भगवान बचाओ,
मी तुला सेट करून देईन शूटच्या टायमाला, आता सीन लागला ना सेट करून देईन, पण मला तू सांग, हात नको पकडू माझ्या, हात सोड माझ्या.
बांध दिया मैंने हाथ.
माझा मेकअप खराब नको करू, सांगणार मी तुला.
मी नंतर सेट करून देईन
मेकअप सेट नसतो होत एकदा केलेला.
मग थेट करेल मग. मग पेंट असं बरंच फिरवून त्याचे
पण तू विषय का बदलतोय सांग ना मला, सांग कधी पस्तावला तू?
कपडे पातळ.
लाडू मला खरं खरं सांग, मी सिरियस बोलते बरं तुला सांगते. मी काही व्हिडिओ चालू आहे म्हणून मी तुला काही तुला काय वाटलं ब्लॉगसाठी मी काही म्हणजे असं इथं ॲक्टिंग करते असं वाटलं का तुला?
नमस्कार मित्रांनो, दिपाली रवी कपल ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. I hope so की तुम्ही चांगले असाल. दिपाली आज माझ्यावर रुसलेली आहे, काय माहित काय झालं तिला, अशी बघलो. हो मी आज गोरं दिसतोय तुझ्यापेक्षा.
जाऊ दे, शूट बीट काय करायचं नाही म्हणून मी नाही होत तयार. सोड. ए जाय रे, आज जाय तिकडे निघ.
जानम जाने जा, जानम जाने जहां, जाने मन जाने जिगर, मुझको है तेरी कसम.
आज जा.
हो, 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 हो. काय झालं, काय झालं?
मी तुला प्रेमाने विचारते, मला सांग, मी तुझ्या रिलेशनशिपमध्ये असताना का त्याच्या अगोदर कधी पछतावलं तू असं करून? सरांना सांगतो, सर चांगलीच मुलगी बघा बरं का असिस्टंट म्हणून, जे की तुमच्या जाळ्यात जर फसली तर आपल्या कामाला पण येऊ शकते. अहो सर मी बी पस्तावलं म्हणजे काय?
असं सांगावं लागलं. मी मुद्दामून बोललो, तू तिकडे गेलं म्हणलं रिटर्न येईल माझ्यासोबत भांडण करायला.
मुद्दाम बोलला का तू?
हा
मला माहिती आहे ना तू किती हुशार आहेस.
तुझी शपथ मुद्दाम बोललो.
शपथ घेतला का तू माझी? श्रावण महिना चालू आहे.
हो मला माहिती आहे.
नक्की काहीच नाही ना?
हो बच्चा.
नक्की नाही पस्तावला?
अगं मी सरांना याच्यासाठी बोललो की बाबा जसं मी केलं तसं तुम्ही करू शकता बाबा. चांगली मुलगी सोबत ठेवा, जेणेकरून जरी काही झालं तर फसलं तर टेन्शन नको की बाबा चांगलीच कोणते आपल्या आयुष्यामध्ये आलं.
अच्छा, असं सांगितलं का?
हां असं सांगितलं.
आणि तुझ्या आयुष्यामध्ये कोण चांगलं आले? मी. अच्छा.
ला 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 ला, मैं इश्क उसका वो आशिकी है मेरी, तू लड़की आणि छाती फोडा मैं तू लड़की नहीं जिंदगी है मेरी, इसकी दिल में तो
इतकं जोरात का मग? जप ना यार.
आई गं.
देखो गाइस, मैंने इसको भूत बना दिया.
माझा मेकअप झालेला आहे, फक्त माझी हेअरस्टाईल बाकी आहे आणि ड्रेसिंग चेंज करायचं बाकी आहे. मी इथे कपडे काढून ठेवलेले आहेत साईडला. तर आता आम्हाला शूट लावायचं आहे. त्यामध्येच आम्ही मेकअप करत असताना मला सरांचा कॉल आला होता, एका डायरेक्टरचा पण कॉल आला होता शूटसाठी. तर तिकडचं आमचं डन झालेलं आहे आणि जे दुसरे आमचे कंपल्सरीचे आहेत ज्यांच्याकडे आमचा ॲग्रीमेंट झालेला आहे त्यांचाही आम्हाला आता कॉल आला होता. आणि तेवढ्यामध्ये आमचं बोलणं म्हणजे हे पण बोलत होते, मी पण फोनवर बोलत होते. मी चांगलं चांगलं व्यवस्थित सगळं जे कामाचं आहे ते बोलून किचनमध्ये गेले जस्ट एक सेकंदासाठी. तेवढंच इकडे काहीतरी वेगळंच सरांचं बोलणं चालू होतं. मी ते ऐकलं आणि मला फार राग आला होता. म्हणून मी इथे येऊन ह्याला विचारत होते की कशाचा पस्तावा आला तुला, कशाचा कशाचा कशाचा. म्हणजे माझ्यासोबत रिलेशनशिपमध्ये, म्हणजे आमचं लव्ह मॅरेज झालेलं, रिलेशनशिपमध्ये असताना म्हणजे मी विचार केला की हा काय म्हणून पस्तावलाय, म्हणजे माझ्या रिलेशनमध्ये असताना अगोदर कुणी होतं का ह्याच्या लाईफमध्ये जो की हा पस्तावला. म्हणून मला असा विचार करून राग आला आणि मी ह्याला इथं मारण्यासाठी आले आणि विचारलं ह्याला की कसं काय पस्तावला तू. मग मला नंतर सांगतोय तुझी शपथ म्हणे असं काही नव्हतं. पस्तावा आला म्हणजे हा आणखीन बी नाही समजलं. पस्तावा आला म्हणला होता तू, आला पस्तावा आला म्हणजे माझ्यासोबत लग्न करून तुला पस्तावा आलाय का?
कोणाला? अरे मी मजाक मध्ये बोललो, तू मध्ये गेलती ना म्हणून म्हणलं तुझी मजा घ्या म्हणून असं बोललो ज्या सरांना.
अच्छा, अशीच मजा घेत राहशील आणि एक दिवस पस्तावशील.
हं? सरांनी तुला तिकडून सांगितलं मॅडम भांडण करा, ब्लॉक करा, ब्लॉक करा, आणि फोन कुटकन कट करून टाकलं लगे.
<laughs> मग म्हणलं सिरियस चालू आहे तर मग चला म्हणलं. हे कोण आहे आता?
कोण आहे? मम्मीचा फोन आहे वाटतं.
हॅलो हॅलो, तुम्ही कोण?
तुमच्या आत्याने फोन लावायला लावला होता.
अच्छा, म्हणजे बोलायचंय का त्यांना? मम्मीला बोलायचंय का?
दीपाली काय करते?
काय नाही मम्मी, आताच तयार झालो आम्ही दोघं जण, शाळेत चाललोय.
स्वयंपाक का नाही बनवला?
नाही बनवलं, पोहे करून खाल्लेत मस्त पोट भरून.
हो का?
हा
दुपारून करून खाय मग. चालते दुपारून कवायचं.
हो, पूजा झाली का? पूजाला जाणार आहे मी इथं आपल्या मार्केटच्या महादेवाला. पूजा झाली की मग सकाळी सकाळी नाही ना, लेट उठलो आम्ही.
सकाळी सकाळी जावं का नाही?
4 वाजता करते ना प्रदोष काळामध्ये.
अरे दुपारी कर.
हा का?
प्रदोष का
12 तर वाजले आता. बरं ठीक आहे, बघते.
जमतात.
जाता जाता असं टाइम 10 मिनिटं जायचं मंदिरात.
हो हो ठीक आहे, चालतंय.
दूध कोणतं घेऊन जायचं? गायचं, म्हशीचं, पन्नीचं?
काय
दूध कोणतं घेऊन जायचं?
आपलं हे डेअरीवर भेटतं ना गाई.
बॅगचं ठीक आहे, चालतंय.
ते जाऊ दे, तुमचं काम करा. कशाला हे करता मग?
हो हो ठीक
तुमचं काम केल्यावर मग निवांत.
ना, हो हो ठीक आहे, चालतंय. ठीक आहे, ठेवू का?
हा.
हां
ओम बच्चा हा,
बरं ऐक ना, मी काय म्हणते,
मेरी आंखों में देखो, प्यार
<laughs> ये कौन सा प्यार हो जाएगा? प्यार नहीं हो जाएगा, भाग जाएगा, डर लग के भाग जाएगा.
बाग <laughs>
हो तिकडे. तर नमस्कार मंडळी, मी तुम्हाला नमस्कार करायचं विसरले आणि गुड मॉर्निंग बोलायचं विसरले. आता गुड मॉर्निंग तर संपलेलं आहे, गुड आफ्टरनून चालू झालेलं आहे, 12 वाजलेले आहेत. तर आता आम्ही आमचा मला स्कूलला जायचं होतं. स्कूलमध्ये आम्ही दोघं डान्स पण शिकवायला जातो. आता 15 ऑगस्ट आलेली आहे, तर आम्ही 15 ऑगस्टचे दोन गाणे प्रत्येक स्कूलमध्ये 2-3 गाणे आमचे असतातच. तर आम्ही आज शिकवायला जाणार होतो, पण आज आमचं स्कूलला जाणं कॅन्सल झालेलं आहे. त्यामुळे आज आम्ही दोघं जण शूट लावणार आहोत इंदोरच घरामध्येच. आमचे टनाटन प्रोडक्शन चॅनलला आमचे कंटेंटसुद्धा पडलेले असतात दोघांचे, जे की रोमॅन्टिक सीन कॉमेडी पण असतात. तर तुम्ही त्या चॅनलला जाऊन प्लीज सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ बघा. आणि आज पण मी शूट लावणार आहे. आमचा मेकअप चालू होता, तयारी चालू आहे आमची सध्या, आणखीनही तयारी चालू आहे, तयारी झालेली नाही आहे आम्हाला. आमचा मेकअप झालेला आहे, तर आम्हाला फक्त दोघांना तर ड्रेसिंग चेंज करायचे आहेत. तर मी तेही तुम्हाला नंतरच्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. आता पुरता हा ब्लॉग इथे स्टॉप करत आहे. माझा हा कंटेंट कंप्लीट झाल्यानंतर मी उद्या करेक्ट 6 वाजता हा कंटेंट अपलोड करणार आहे. तो प्लीज तुम्ही ह्या चॅनलला जाऊन प्लीज सबस्क्राईब करून हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि आवडल्यास ह्या व्हिडिओला खूप सारे प्रेम द्या, लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. आणि माझ्या ह्या व्हिडिओला suport केल्याबद्दल आणि पूर्णपणे बघितल्याबद्दल तुम्हाला धन्यवाद करते. आणि आता मी ह्या व्हिडिओमधून बाय बाय करते. बाय बाय, काळजी घ्या.
माझी हेअरस्टाईल कशी वाटली?
आणि हां, एक गोष्ट सांगायची विसरली, सरांची आजची हेअरस्टाईल कशी वाटत आहे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कारण ह्यांची रेग्युलरची हेअरस्टाईल जी असते ते पूर्ण इथे म्हणजे मी असं केलेलं असतं, म्हणजे ते कर्ल म्हणजे ऑलरेडी आहेत त्यांचे, पण आज म्हटलं की काहीतरी वेगळं करूयात, तर मी त्यांचे असे वन साईड केस केलेले आहेत. तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला ही हेअरस्टाईल कशी वाटली.
मी तर छानच दिसतोय व्हिडिओ मध्ये.
हो, उडता पंछी स्वतःला किती हे करतोय, उडू नकोस एवढा. <laughs> गाईज पकडून ठेवा, उडून गेला तर माझं कोण राहणार. <laughs> तर गाईज एक गोष्ट आणखीन एक सांगायची विसरले, मी तुम्हाला माझ्याबद्दल काही गोष्टी शेअर करणार आहे ज्या की पर्सनली आहेत, त्याही मी तुम्हाला शेअर करणार आहे. नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी तुम्हाला आमच्या दोघांचं रिलेशनबद्दल आणि लव्ह मॅरेज कसं झालं त्याबद्दल तुम्हाला मी सांगणार आहे. तर प्लीज माझ्या ह्या व्हिडिओसाठी सबस्क्राईब करून ठेवा तुम्ही ह्या चॅनलला. ह्या चॅनलचं नाव आहे दिपाली रवी कपल ब्लॉग्स, तर ह्या चॅनलचं नाव आहे. तर प्लीज ह्या चॅनलवरती जाऊन तुम्ही याला पण सबस्क्राईब करून ठेवा. आणि आमच्या दोघांचे कपल ब्लॉग्स बघण्यासाठी ह्या व्हिडिओला काय करून दाबून ठेवा. <laughs> तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि प्लीज होईल तितकं शेअर करा, प्लीज आम्हाला suport करा. जितकं suport तुम्ही बाकीच्यांना करता तितकं suport आम्हालाही करा, आम्हालाही खूप छान वाटेल. आणि कुठून कुठून तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात ते तुमच्या गावाचं नाव टाका खाली, मी तुम्हाला नक्की रिप्लाय करेल आणि धन्यवाद सुद्धा बोलेल. तर आता हा व्हिडिओ मी स्किप करत <laughs> काय कशाला घालून घ्यायचं नाकामध्ये? हे माझा नवरा कोणतेही पागलपंती करत असतो. हे माईक आहे जे की आम्ही कंटेंट जेव्हा करतो ना, सीन लावतो तेव्हा आम्ही माईक यूज करते, तर तो माईक त्याने नाकाला लावून घेतला होता आता. <laughs> तर चला, जाण्याची वेळ झालेली आहे, आता कपडे पण घालायचे आहेत.
जादू. तर बघा मित्रांनो, हे दगड आहे, तुम्हाला दाखवते दगड कसं मी बारीक करतो. ओम भागनी धागोराय हा दगड मी मुठ्ठी मारलेली. आता बघा तुम्ही, दिसतंय का तुम्हाला तो दगड? बघा तुम्ही, काही दिसतंय का तुम्हाला? हा!
<laughs> तर तुम्हाला ही जादू कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा.
जादू.
तुम्हालाही करायचं असेल तर तुम्ही हे करून बघू शकता आणि मलाही तुमचा व्हिडिओ बघायला म्हणजे तुमचा हा व्हिडिओ बघण्यासाठी मी पण खूप उत्सुकता आहे. तुम्ही मला ही जादू करून दाखवा. तर चला ठीक आहे, आता खूप झालं. उठ, चल आवर लवकर, नको टाइमपास करू. अरे उठ ना बाळा.
आ गया.
तर मंडळी आता मी कपडे घालायला तयार होत आहे. मला तयार व्हायचं आहे, माझा मेकअप झालेला आहे, फक्त ड्रेस घालायचा राहिला. बाकी हे माझं मेकअपचं सामान जे की मी ह्या पर्समध्ये ठेवते. तर मेकअप झालेला आहे, आता मी पर्समध्ये ठेवत आहे. हा माझा आरसा मेकअपला यूज करते मी. जे फाउंडेशन वगैरे यूज करते ना, ते फाउंडेशनच्या अगोदर प्रायमर यूज करते मी, प्रायमर. तर हे सगळं झालेलं आहे. हे माझे ब्रासलेट जे की मी शूटमध्ये यूज करते. हे सरांचा टी शर्ट आहे जे की आज ते शूटमध्ये यूज करणार आहेत आणि हे मी यूज करणार आहे. चलो तर बाय बाय. माझ्या व्हिडिओला तुम्ही न स्किप करता पूर्ण व्हिडिओ बघा आणि कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. होईल तितकं शेअर करा प्लीज. धन्यवाद. Support me please guys, all of you. Bye bye.
Bye.